Beed citizen live update.
Parbhani येथील दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मारहाण करणाऱ्या दोषी पोलिसांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी फरार असून त्यांना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. परभणी येथील भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची व मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. या मागण्यांकरता आज मंगळवारी रिपाईच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. या संदर्भात रिपाईचे युवक प्रदेश अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष पप्तू पप्पू कागदे काय म्हणाले पाहूयात.
परभणी येथील जे घटना घडलेली आहे, स- संविधानाचे प्रती प्रत त्यांनी तोडफोड केल्यानंतर ज्या ठिकाणी परभणीमध्ये जे आंदोलन झालं, ज्या आंदोलनामध्ये सूर्यवंशी नावाचा युवक पोलिसाच्या मारहाण प्रकरणी त्याला अतिशय पोलिसांकडून तो मारहाण झालीच झाली, पण पोलिसांना जे गुंड पाळले त्या गुंडाकडून सुद्धा त्या सूर्यवंशी नावाच्या युवकाला मारहाण झाली आणि त्याच्यामुळं त्याचा मृत्यू झाला. आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही भव्य असे निदर्शन करत आहोत. पहिले आमची अशी मागणी आहे की जे पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ डिसमिस करा, त्यांना आपल्या सेवेतून त्यांना निलंबित करा, अशी आम्ही मागणी केलेली आहे. दुसरी, बीड जिल्ह्यामध्ये अतिशय एक वाईट घटना घडलेली आहे. संतोष देशमुख नावाचा जो युवक आहे, सरपंच आहे, जो अठरा पगड जातीला घेऊन जाणारा जो सरपंच आहे, त्याची निर्घृण हत्या झाली. त्याच्यातले आरोपी तात्काळ अटक करा ही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे. याचबरोबर या आंबेडकरी चळवळीच्या वतीनं काल बीड जिल्ह्यामधले अनेक तालुके, अनेक गावं बंद होती आणि आज सुद्धा आज एवढी आंबेडकरी जनतेमध्ये एवढी खतखत आहे, एवढा राग आहे की ज्या पद्धतीनं परभणीमधल्या ज्या पोलीस प्रशासनाने ज्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर धरपकड केली आणि त्याला अनुमा अनुमासपणे अत्यंत वाईट पद्धतीने त्याला मारहाण करण्यात आली, त्याच्या निषेधामध्ये आज बीड जिल्ह्यातले सर्व आंबेडकरी चळवळीतले सर्व कार्यकर्ते, पक्षातील सर्व नेते, कार्यकर्ते आज त्यांचं उग्र आज त्यांचं उग्र दिशेने ते आंदोलन करीत आहे. आणि आमची प्रशासनाला, या महाराष्ट्र शासनाच्या शासनाला आणि प्रशासनाला एकच मागणी आहे, जोपर्यंत त्या परभणी इथले जे जातीवादी पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याला जोपर्यंत आपण निलंबित किंवा डिसमिस करत नाही तोपर्यंत हे आम-, आमचं आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने माननीय नेते रामदासजी आठवले यांच्या वतीनं हे आंदोलन चालूच राहील असे आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला आणि या इथल्या शासनाला आम्ही सांगू इच्छितोय.
नाही, तुम्ही आता जो उल्लेख केला दोन घटनेचा, त्या घटनेबद्दल सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरमध्ये, मात्र सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. विरोधकांनी याला बायकॉट केलं, म्हणजे निघून गेले ते मुद्दा पुढे घेत नसल्यामुळे, चर्चेला आणत नसल्यामुळे.
बरोबर आहे, जोपर्यंत परभणीची घटना असेल किंवा बीड जिल्ह्यातली मसाजोगची घटना असेल, जोपर्यंत या दोन्ही घटनेला न्याय देत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि ज्यांनी कोणी बायकॉट केला असेल त्यांनी या आंदोलनाला धरूनच, महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना धरूनच त्यांनी आज सभा त्याग केलेला आहे. मी त्यांचं या ठिकाणी सर्व आमदारातल्या सर्व आमदाराचं मी या ठिकाणी, अ, पूर्ण महाराष्ट्रातील दलित चळवळीच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
तुम्ही युतीमध्ये सत्तेमध्ये सुद्धा आहात, आठवले साहेबांची काय भूमिका असणार आहे भविष्यामध्ये?
आठवले साहेबांची स्पष्ट भूमिका आहे. हा गेल्या काल आठवले साहेबांनी ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बंद करण्यात आला, पक्षाच्या वतीनं बंद केला, त्यांनी आदेश दिलेले आहेत. जर आपला या ठिकाणी आपल्याला कुणी दडपण्याचा प्रयत्न करीत असेल, संविधानाचा कुणी जर अपमान करीत असेल तर त्याला तसा तसं धडा शिकवण्याची भूमिका माननीय रामदासजी आठवलेचे, अ, साहेबांची आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आहे.
तिकडं परभणीची जी घटना झाली, ज्याने संविधानाच्या प्रतिकृतीत तोडफोड केली, तो मनोरुग्ण आहे असं सांगितलं जात आहे, हे काय नेमकं प्रकार?
मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कोणी विटंबना केली तो सुद्धा मनोरुग्ण ठरविला जातो. काल संविधानाची तोडफोड केली त्याला सुद्धा मनोरुग्ण ठरवलं जातं. हे कुठंतरी सरकारचं क्लीन चिट देण्याची मागची भूमिका असावी असा तमाम आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपाईच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनावर रिपाईचे युवा प्रदेश अध्यक्ष पप्पू कागदे, मजर खान, राजू जोगदंड, किसन तांगडे, महेश आठवले, अविनाश जोगदंड, बापू पवार, प्रभाकर चांदशण, भैयासाहेब मस्के, सुभाष तांगडे, मनोज बोराडे, विलास जोगदंड, अक्षय कोकाटे, नागेश दुबळे, भैया साळवे, मायाताई मिसळे, रेश्माताई जोगदंड, संभाजी गायकवाड, शेख भाभी, नवनाथ डोळस, भास्कर जावळे, पप्पू वाघमारे, कालिदास ओव्हाळ, अप्पा मिसळे, महेंद्र वडमारे, खन्ना गायकवाड, भीमराव घोडेवार, शहाजी सोनवणे, अप्पा शेळके, अनिल शेंडगे, अशोक डोळसे, अरुण सोनवणे, अमोल वाघमारे, नितीन वाघमारे, गणेश वाघमारे, सोनू वडमारे, सुशील जावळे, बापू जाधव तसेच संतोष सोनवणे आदींच्या स्वाक्षरी आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.